प्रिय किसान भाइयों और बहनों, आप सबको प्रणाम। खरीफ की फसल अच्छी होगी, लेकिन इस बीच एक और अच्छी खबर, प्रधानमंत्री श्रीमान narendra modi जी दो अगस्त को ठीक ग्यारह बजे प्रधानमंत्री किसान सम्मान निधि की राशि आपके खाते में डालने वाले हैं। इस अवसर पर वो जुड़कर आपसे बात भी करेंगे और इसलिए मेरी आप सबसे प्रार्थना है, दो अगस्त ठीक ग्यारह बजे आप प्रधानमंत्री जी के किसी न किसी कार्यक्रम से जरूर जुड़िए। कार्यक्रम आपके गांव में भी होगा, सभी कृषि विज्ञान केंद्रों पर होगा, आई सी ए आर के संस्थानों में होगा, एग्रीकल्चर यूनिवर्सिटीज में होगा, मंडियों में होगा, पैक्स के मुख्यालय पर होगा। आप पता कर लीजिए कि निकटतम कार्यक्रम आपका कहाँ है, उस कार्यक्रम में जरूर जुड़िए, प्रधानमंत्री जी को सुनिए। मैं तो कार्यक्रम में जा ही रहा हूं, आप भी जरूर जाएं। धन्यवाद।
तर तुम्ही बघितलं असेल शेतकरी बंधूंनो की हे होते भारताचे देशाचे केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंगजी चौहान आणि यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की दोन ऑगस्ट वाराणसी येथे जो कार्यक्रम होणार आहे प्रधानमंत्री narendra modi यांचा, तर या कार्यक्रमामध्येच सकाळी अकरा वाजल्यापासूनच ते जे किसान योजनेचे पैसे आहेत, विसावा हप्ता जो आहे तो तुमच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे. आणि त्यांनी आवाहनसुद्धा केलेले आहे की त्यांचा कार्यक्रम तुम्ही जवळच्या जिथं कुठे हा कार्यक्रम चालू असेल ऑनलाईन तिथं तुम्ही जाऊन बघू शकता. आणि विसावा जो हप्ता आहे हा तुमचा दोन तारखेलाच दोन ऑगस्टला सकाळी अकरा अकरा वाजतापासूनच तुमच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे. खूप मोठी आनंदाची बातमी सर्व शेतकऱ्यांना. आता तुम्हाला हे जे किसान योजनेचे पैसे आहेत, विसावा जो हप्ता आहे हा तुम्हाला दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजतापासूनच तुमच्या खात्यामध्ये तुमच्या मोबाईलच्या जे मेसेज आहे त्या मेसेज बॉक्समध्ये चेक करून घ्या, लवकरच तुम्हाला ते पैसे तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.